गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
जुना चंदूर रोडवर शेतात सार्वजनिक ठिकाणी उघड्यावर तीन पाणी जुगार खेळणाऱ्या 11 जणांवर शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली. या कारवाईत रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचे साहित्य असा 2,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, जुना चंदूर रोडवरील सतगोंडा पाटील यांच्या शेतात शनिवारी सायंकाळी उघड्यावर तीनपाणी जुगार खेळत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पथकाने छापा टाकला असता दोन ठिकाणी तीनपानी जुगार खेळताना 11 जण मिळून आले. त्यामध्ये सिद्धराम गुरुसिद्धाप्पा हुल्ले वय वर्ष 61, राजाराम रामचंद्र वसवाडे वय वर्ष 55, बमलिंग अप्पा तुलजाप्पा हिप्परगी वय वर्ष 52, संजय किसन जाधव वय वर्ष 45, श्रीधर डुंडाप्पा तोरणे वय वर्ष 39, शौकत नजीर मंगसुळे वय वर्ष 50, राजेंद्र रामचंद्र घाटणे वय वर्ष 50, सतगोंडा शिवगोंडा पाटील वय वर्ष 72, राहणार गुरुकनकनगर. पोपट भगवान देवकाते वय वर्ष 76, राहणार लिंबू चौक, गुरुनाथ शिवपुत्रप्पा अंकस वय वर्ष 53, राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी आणि तानाजी बाळू भोसले वय वर्ष 39, राहणार जुना चंदूर रोड अशी त्यांची नावं आहेत. यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचे साहित्य असा 2,55,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 11 जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.